यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. मुंबईच्या हाजी अलीकडे जाणाऱ्या पादचाऱ्यांचा सबवेमधील प्रवास आता गारेगार होतोय. या भागात असलेल्या दोन सबवेमध्ये एसी लावण्याचा प्रस्ताव हा महापालिकेच्या विचाराधीन आहे. पाहुयात या संदर्भातला आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा.
मुंबईतील हाजी अलीच्या दर्शनाकरिता पायी चालत येणाऱ्या भाविकांचा आता पायी जो प्रवास असणार आहे हा गारेगार होणार आहे. कारण सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे हे जे सबवे आहेत जे मुंबईच्या हिरापन्ना कॉम्प्लेक्सकडनं आणि दुसरा लाला लाजपतराय कॉलेजकडनं पायी चालण्यासाठी हा सबवे कर तयार करण्यात आलेला आहे. या सबवेमध्ये ए सी बसवण्याचा विचार आता स्थानिक प्रशासनाकडे प्रस्तावित आहेत आणि या संदर्भातलं जे प्रपोजल आहे नेमकं याला किती खर्च येऊ शकतो याबाबतचा विचार आता महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि याचा एक प्रस्ताव हा महानगरपालिकेपुढे ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी देखील जी माहिती दिली आहे या माहितीनुसार हे लांबलचक असे सबवे आहेत आणि या सबवेमधनं दररोज लाखो भाविक जवळच असलेल्या हाजी अली मंदिर परिसरामध्ये येत असतात, हाजी अली दर्गा परिसरामध्ये येत असतात आणि त्यांच्यासाठी हा जो प्रवास आहे हा काहीसा गरमीतनं प्रवास करावा लागतो. मात्र आता यातनं दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण दोन जे ट या ठिकाणचे सबवे आहेत हे सबवे कोस्टल रोड प्रकल्पाअंतर्गत देखील याचं डेव्हलपमेंट व्हावं, याचा विकास व्हावा आणि हे प्रकल्प गारेगार प्रवास या दोन्ही सबवेच्या माध्यमातून व्हावा यासाठी या दोन्ही सबवेमध्ये ए सी बसवण्याचा विचार आता प्रस्तावित आहे आणि लवकरच यावरती तोडगा काढला जाईल. नेमकं या ठिकाणी ज्या ज्या तांत्रिक बाजू आहे ए सी लावण्यासंदर्भात, या ठिकाणची कुलिंग कुलिंग यंत्रणा लावण्यासंदर्भातल्या, यासोबतच याला किती खर्च येईल, याचा देखभाल खर्च किती होईल, या सगळ्याबाबतचा प्रस्ताव आता महानगरपालिकेकडे पाठवण्यात आलेला आहे आणि यावरती एक अंतिम निर्णय घेऊन लवकरच या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होईल आणि कोस्टल रोड प्रकल्पाअंतर्गतच दोन्ही जे सबवे आहे या सबवेमध्ये ए सी लावली जातील असं अशी माहिती स्थानिक महानगरपालिका प्रशासन त्यासोबतच मुंबई उपनगराचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून दिली जाते आहे. कॅमेरा पर्सन प्रदीप जाधवसह Akshay Kudkelwar, N D T V Marathi, Mumbai.